मस्त गावरान झणझणीत मोड आलेल्या मटकीचा रस्सा अगदी सोप्या पद्धतीने पण तितक्याच चवीचा कसा बनवायचा हे आज आपण बघणार आहोत. Praise Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि बघू शकताय तुम्ही मटकीला छान मोड आले आहेत. मटकी अगदी ताजी ताजी आहे आणि याच मटकीची आज आपण मस्त अशी गावरान पद्धतीची आमटी म्हणजे झणझणीत गावरान पद्धतीचा रस्सा बनवणार आहोत. यामध्ये आधी थोडं पाणी घालून ठेवायचं आहे. ओलं खोबरं खिसून घेतलेलं आहे. इथे पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. अगदी किन थोडासाच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आलं जास्त घालायचं नाही आहे कारण मी यामध्ये कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घालणार आहे. त्याच्यामध्ये बऱ्या प्रमाणात आलं लसूण वगैरे असतं. जास्त घातलं तर त्याचा उग्र वास येतो, त्यामुळे आल्याचा अगदी किंचितसा तुकडा घालायचा आहे आणि कोथिंबीर. आता या सगळ्याचं मी एक वाटण करून घेणार आहे. तर ही मटकी मी पाण्यातून काढून घेते. मोडं किती सुंदर आली आहेत ती बघा. तर आधीच धुतलेली असते, फक्त एकदा पाण्यातून ही काढून घ्यायची अशी मोडं. इथे एक कढई घेतलेली आहे. कढई गरम झाली की जी मटकीची मोडं आपण धुवून घेतलेली आहेत ती घालायची आणि हे अशीच वाफवून घ्यायचे आहेत एक अर्धा मिनिट ते एक मिनिट. तर हे बघा मटकी छान उकडून निघते. लोक मटकीची मोडं शिजवून घेतात पण इतका वेळ घालवण्याची काही गरज नाही आहे. मटकी स्वच्छ धुवून तुम्ही थोडासा त्याला ओलसरपणा असतो तेव्हा अशी वाफवून घेतलीत म्हणजे झाकून ठेवलीत की छान वाफवली जाते. रंग बदललेला आहे. अगदी एक मिनिटच मी ठेवलेला. आता ही मोडं काढून घेते. पहा गरम आहे. मटकीची मोडं छान शिजली गेली आहेत, उकडली गेली आहेत. तर आणखी एक महत्त्वाची टिप, ज्यावेळेस मटकी भाजतो काही काही लोक तेलामध्ये भाजतात. तेलामध्ये जर मटकी भाजली तर त्याला थोडासा असा कुरकुरीतपणा येतो, कडकपणा येतो, मऊपणा राहत नाही. त्यामुळे शक्यतो ज्यावेळेस आपण आमटी वगैरे बनवतो किंवा मस्त असा रस्सा बनवतो किंवा रस्सा भाजी बनवतो त्यावेळेस शक्यतो अशी मटकीची मोडं वाफवून घ्यायची आहेत. तर बघा मस्तच मोडं आलेली आहेत. तर ही होती टिप्स महत्त्वाची. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. इथे आपलं वाटण देखील छान तयार झालेलं आहे. आता याच कढईमध्ये मी एक दोन ते तीन चमचे तेल घालते. या पद्धतीने मटकीचा रस्सा बनवाल तर खरंच वेळेची बचत देखील होते आणि मटकीचा रस्सा छान चवीला लागतो. तेल छान तापलं की यामध्ये आपण जो बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो टाकायचा.
कांद्यात चिमटभर मीठ टाकावं, त्यामुळे कांदा पटकन भाजला जातो, अजिबात वेळ लागत नाही. कांद्याचा रंग बदलेपर्यंत छान भाजून घेऊयात. कांद्याचा रंग बदललाय, कांदा भाजला की यामध्ये टाकूयात टोमॅटो. टोमॅटो देखील छान विरघळून घेऊयात. टोमॅटो टाकून झाकून ठेवायचं, म्हणजे पटकन टोमॅटो विरघळतो, पटकन शिजतो. हे पहा, थोड्याच वेळात टोमॅटो छान शिजलेला आहे, मौसूद झालेला आहे. तर नेहमी टोमॅटो झाकून ठेवावा, म्हणजे पटकन शिजतो. यामध्ये अगदी किंचितशी हळद टाकायची आणि सोबत मी दोन चमचे कोल्हापुरी कांदा लसूण चटणी म्हणजेच कोल्हापुरी मसाला टाकते. तेलात छान परतून घेऊयात. आणि कोल्हापुरी कांदा लसूण चटणीची वैशिष्ट्य काही मी नव्याने सांगायला नको आहे, त्याची चव खरंच खूप छान लागते आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला हा मसाला दिसतोच, कारण रोजचं जेवण हे या मसाल्याशिवाय अधुरच आहे. मसाला छान परतला की यामध्ये जे आपण वाटण करून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. सगळं वाटण घालून छान मिक्स करायचं आहे. इथे आपण खोबरं भाजून घेतलेलं नाही आहे, कच्चं घेतलं, त्यामुळे आधी हे छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. छान मिक्स करायचं आणि ज्या भांड्यात मी वाटण केलेलं त्यात थोडंसं पाणी घालते, जेणेकरून आपला मसाला म्हणजेच आपलं वाटण करपणार नाही. आता हे थोडा वेळ आपण शिजवून घेऊयात. वर तेल सुटायला लागलं म्हणजे आपलं वाटण छान तयार होईल. एक मिनिटभर झाकून ठेवूयात. हे बघा, वरती छान तेलाचा तवंग आला, तेल सुटले म्हणजे आपलं जे वाटण आहे ते परफेक्ट भाजलेले आहे लक्षात येतं. आता यामध्ये जी वाफवून घेतलेली मोडं आहेत मटकीची ती घालायची आहेत आणि आधी थोडं छान मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत म्हणजे वाटणामध्ये. आता यामध्ये लागेल तसं पाणी घालायचं आहे. तुम्हाला कितपत पातळ रस्सा हवा आहे किंवा कितपत पातळ आमटी हवी आहे त्यावर ते अवलंबून आहे. तर इथे मी दाटसर अशी आमटी बनवते. ते हे सगळं आधी छान मिक्स करून घ्यायचं आहे.
ते बघा दाटसर असा रस्सा. तर मोडं आपली वाफवून घेतलेले आहेत, वाटण देखील छान भाजले. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. आता मीठ टाकून हे छान शिजवून घेऊयात. पहा आमटीला छान उकळी येते, मोड देखील छान शिजलेले आहेत. तर आपला मस्त गावरान झणझणीत मोड आलेल्या मटकीचा रस्सा म्हणजे मोड आलेल्या मटकीची आमटी तयार झालेली आहे. या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीजसाठी bless food recipe आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जे बेल आयकन दिसतंय म्हणजेच घंटी वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितलात त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. एकदा या पद्धतीने रस्सा नक्की ट्राय करून बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.